नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर Dhyas VARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, सर्वप्रथम आपलं शुभप्रभात. मित्रांनो, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आपण पाहतोय दररोज सकाळी 6:30 वाजता दररोज महत्वाचे 20 प्रश्न. लक्षात ठेवा, आज 12 जुलै आहे आणि IMP current affair आपण पाहतोय आज 2025चे. ठीक आहे, आज तारीख 12 जुलै 2025. ठीक आहे, कालचा प्रश्न असा होता की देशातील पहिले राष्ट्रीय सहकार विद्यापीठाचे भूमिपूजन कोणत्या राज्यात झाले आहे? त्याचं उत्तर होतं गुजरात, असं त्याचं उत्तर होतं. ठीक आहे, ओके. आजचा पहिला प्रश्न, 2025 मध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना 12 जुलै 2025 पर्यंत किती देशांचे पुरस्कार जाहीर झाले आहेत? नीट लक्षात ठेवा, 2025 मध्ये, हा का, पूर्ण 2025 मध्ये 12 जुलै पर्यंत किती देशांचे पुरस्कार जाहीर झाले आहेत? त्यातला पहिला पहिला बघितलं तर Barbados Order of the Freedom 6 मार्चला भेटला. द मॉरिशसचा Grand Commander of the Order of the Star and Key of the Indian Ocean 11 March 25 आणि श्रीलंकाचा श्रीलंका मित्रभूषण 5 एप्रिल, सायप्रसचा Grand Cross of the Order of Makarios 16 June, घानाचा Order of the Star, Trinidad and Tobago Order of the Republic of Trinidad and Tobago 4 July, Brazil Grand Collar of the National Order of the South Cross 8 July आणि नामिबियाचा Order of the Most Ancient Valitatis Mirabilis 9 जुलै रोजी मिळाला. एकूण 2025 मध्ये 12 जुलै पर्यंत 8 देशांचे टोटली पुरस्कार मिळालेले आहेत माननीय श्री देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना. ओके, दुसरा प्रश्न, त्रिनिदाद अँड टोबॅगो UPI स्वीकारणारा कितवा कॅरेबियन देश ठरला आहे? आपण इन डिटेल पाहूया त्याबद्दल. लक्षात ठेवा, ऐतिहासिक घोषणा, PM Narendra Modi 3 ते 4 जुलै 25च्या भेटीदरम्यान त्रिनिदाद आणि टोबॅगोने भारताचे भीम UPI स्वीकारण्याची घोषणा केली. UPI ची सुरुवात 2016 मध्ये. Full name NPCI, National Payments Corporation of India, UPI Unified Payment Interface सुरू झालेला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. ओके, पॉईंट खूप महत्वाचा आहे आणि हा पहिलाच देश ठरलेला आहे कॅरेबियन देश UPI स्वीकारणारा. इन डिटेल पाहूया. आंतरराष्ट्रीय विस्तार, आतापर्यंत 8 देशांनी UPI स्वीकारले. किती? 8 देश. भूतान आहे, नेपाळ आहे, मॉरिशस आहे, सिंगापूर आहे, श्रीलंका आहे, फ्रान्स आहे, संयुक्त अरब अमिरात आहे, त्रिनिदाद आणि टोबॅगो. एकूण 8 देशांनी UPI स्वीकारलेला आहे. पहिला देश आहे नेपाळ, पहिला युरोपियन देश फ्रान्स आहे, पहिला आफ्रिकन देश नामिबिया आहे आणि पहिला कॅरेबियन देश त्रिनिदाद आणि टोबॅगो. मित्रांनो, खूप पॉईंट महत्वाचे आहेत, लक्षात ठेवा. असे सगळे पॉईंट केले तर आपल्याला खूप महत्वाचे होऊन जातात. आणि आतापर्यंत 8 देशांनी UPI स्वीकारलेलं आहे.
पुढे तिसरा प्रश्न, कोणत्या शहरातील कर्नाक पुलाचे सिंदूर असे नामांकन करण्यात आले? तर ते मुंबई शहरातल्या, लक्षात ठेवा, मुंबई शहरातल्या पुलाचे नाव सिंदूर असे करण्यात आले आहे. डिटेल पाहूया. जुनं नाव कर्नाक पूल, कर्णक पूल, गव्हर्नर जेम्स रिवेट कर्नाक यांच्या नावावरून. नवीन नाव सिंदूर पूल. दक्षिण मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जवळील मस्जिद बंदर येथे आहे. ऐतिहासिक महत्व, हा एक ब्रिटिशकालीन पूल होता. जुना पूल पाडला. 23च्या सुरुवातीला पूल धोकादायक घोषित झाल्याने तो पाडण्यात आला. नवीन पूल बांधकाम, सध्या त्या ठिकाणी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून नवीन पूल बांधला जात आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. आपल्याला आता काय लक्षात ठेवायचं आहे? सिंदूर पुलाचं नाव आता काय मित्रांनो? मुंबईमध्ये आहे. ठीक आहे. चौथा प्रश्न, आशियाई पॅरा तिरंदाजी चॅम्पियनशिप 25 कोणत्या ठिकाणी पार पाडली? आपण इन डिटेल थोडंसं पाहूया. आयोजक बीजिंग, चीन. 2 ते 7 जुलै 13 देशातील 93 ॲथलेटिक्सनी भाग घेतला. भारताची कामगिरी एकूण 9 पदक, 3 सुवर्ण, 3 रौप्य, 3 कांस्य. सुवर्णमध्ये पाहायला गेलं हरविंदर सिंग आणि भावना दोघांना संयुक्त, शीतलदेवी ज्योती दोघांना संयुक्त मिळाले. आणि इतर पदके विवेक चिकारा पुरुष रिकवर सांघिक रौप्य, राकेश कुमार आणि श्याम सुंदर स्वामी सांघिक रौप्य, राकेश कुमार आणि ज्योती सांघिक रौप्य पदक. 3 झाले, 3 3 झाले आणि 3 गोल्ड, 3 रौप्य. पूजा आणि भावना कांस्य, नवीन दलाल नुरुद्दीन कांस्य आणि ज्योती कांस्य. ठीक आहे. एकूण पदक 17 पदक चीनने घेतले, 10 सुवर्ण, 4 रौप्य, 3 कांस्य. भारताने एकूण 9 पदके घेतली, 3 सुवर्ण, 3 रौप्य, 3 कांस्य. सिंगापूर तिसरा, एकच पदक घेतले, लक्षात ठेवा. बाकीच्या देशांना पदक मिळाली नाहीये. तर कुठे झाली स्पर्धा? बीजिंग, चीनमध्ये झालेली आहे. ओके. पुढं पाचवा प्रश्न, निस्तार हे भारतीय नौदलाचे कोणते विशेष प्रकारचे जहाज आहे? आपल्याला माहित पाहिजे. निस्तार बद्दल आपण थोडं डिटेल पाहूया. ओके. निस्तार हे भारताचे पहिले स्वदेशी डिझाईन आणि बांधलेले डायव्हिंग स्पोर्ट्स वेसल आहे. हिंदुस्तान शिपयार्ड लिमिटेड, विशाखापट्टणम येथे हे जहाज तयार करण्यात आले आहे. हे जहाज भारतीय नौदलाला नुकतेच सुपूर्द करण्यात आले. निस्तार हे नाव संस्कृत शब्दावरून घेतले, ज्याचा अर्थ मुक्ती, तारण किंवा बचाव होतो. हे जहाज इंडियन रजिस्टर ऑफ शिपिंग च्या नियमानुसार बांधले आहे. हे खोल समुद्रात ड्रायव्हिंग आणि बचाव कार्य करू शकतात. आपत्कालीन परिस्थिती पाणबुडी बचाव वेसल साठी मदरशिप म्हणून कार्य करते. अशा प्रकारची क्षमता असलेले जहाज जगात फार थोड्या देशांकडे आहे, लक्षात असू दे. ठीक आहे. मग हे कशासाठी आहे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. म्हणजे असे काही पॉइंट्स आहेत की भारतीय नौदलाबद्दल पाहायला गेलं तर खूप असे काही जहाज आहेत ते आपल्याला पेपरला येण्यासारखे असतात आणि ते सुद्धा आपल्याला माहीत असणं खूप आवश्यक असतात. त्यातला हा एक प्रकारचा प्रश्न आपण पाहतोय मित्रांनो. जहाजाचं जर आपण पाहायला गेला, हा कशासाठी प्रॉपर? तर डायव्हिंग स्पोर्ट्स वेसलसाठी आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे.
डायव्हिंग स्पोर्ट्स वेसलसाठी आहे. ओके, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, सहावा प्रश्न पाहतोय आपण. ठीक आहे मित्रांनो, मग आपण पाहतोय नेक्स्ट क्वेश्चन सहावा, महिला महाराष्ट्र प्रीमियर लीग 25चा विजेता कोणता संघ ठरला आहे? आपण इन डिटेल पाहूया त्याबद्दल. स्पर्धा चालू होती 5 जून ते 14 जून 2025 आणि लीगमध्ये 4 संघ होते, पुणे, ठीक आहे, सोलापूर आणि नंतर रायगड आणि रत्नागिरी. ठीक आहे, या लीग टेबलवर अव्वल स्थान, 6 सामने 6 जिंकले, 12 गुण मिळवला. लक्षात ठेवा, कोण? पुणे वॉरियर्सने. पुणे विजेता आहे, लक्षात ठेवा. अंतिम सामन्यात त्यांनी सोलापूरला 1 धावाने पराभूत केले आणि प्लेअर ऑफ the match म्हणून अनुजा पाटील यांना मिळाला. तर पर्पल कॅप जी आहे तर चिन्मय, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, चिन्मया यांना मिळालेला आहे आणि ऑरेंज कप जर पाहायला गेलं ईश्वरी यांना मिळालेला आहे. ठीक आहे, तर कोण जिंकले? पुणे वॉरियर्स वुमन जिंकले आणि उपविजेता कोण आहे? सोलापूर वुमन्स आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, माही नदी कोणत्या राज्यातून वाहते? आता माही नदी हा प्रश्न घ्यायचा मूळ कारण काय, मध्ये जो पूल पडला होता त्या पुलामुळे ही माहिती आपल्याला घेण्याजोगे आहे, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, त्यासाठी मी हा प्रश्न घेत आहे. तर ते 3 राज्यातून जातो, मध्य प्रदेश, राजस्थान आणि गुजरात या 3 राज्यातून जातो माही नदी. ओके, पुढं नेक्स्ट आठवा, ATAGS या तोफा प्रणालीचा विकास कोणत्या संस्थेने केला आहे? तर ARDE आणि DRDO या दोन्ही संस्थांनी मिळून केलेला आहे. ठीक आहे, काय या डिटेल पाहूया. Advance tow artillery gun system म्हणजे ATAGS ही एक स्वदेशी बनावटीची मोठ्या कॅलिबर तोफा प्रणाली आहे. याची निर्मिती DRDO अंतर्गत ARDA Pune प्रयोगशाळेने केली आहे. ठीक आहे, ATAGS हे भारतीय लष्कराच्या जुन्या आणि लहान कॅलिबर तोफेच्या जागी वापरले जाणार आहे. या लांब पल्ल्याचे मार्गदर्शित युद्ध सामुग्री अचूकपणे डागण्याची क्षमता आहे. हे प्रकल्प मिशन मोडमधील एक यशस्वी उदाहरण म्हणून संरक्षण मंत्रालयाने घोषित केला आहे. ठीक आहे, ओके, पुढचा प्रश्न नववा, 2025 मधील टॉप 10 श्रीमंत भारतीय अमेरिकन लोकांमध्ये प्रथम क्रमांक कोणाचा आहे? मित्रांनो लक्षात ठेवा, 2025 मध्ये टॉप 10 श्रीमंत भारतीय अमेरिकन म्हणजे अमेरिकेत राहणारे जे भारतीय लोक आहेत ना, त्यामुळे प्रथम क्रमांक कोणाचा आहे असा प्रश्न विचारलाय, तर लक्षात ठेवा जय चौधरी वझे स्केलर हे नावाची कंपनी त्यांची, त्याचे प्रथम क्रमांक जय चौधरीचा आहे. 2 number Vinod Khosla, Sun Microsystems, Khosla Ventures, Ramesh T Wadhwani लक्षात ठेवा, राकेश गंगवाल चौथ्या क्रमांकावर आहे. हे दुसऱ्या क्रमांक, हे तिसऱ्या क्रमांक, हे चौथ्या क्रमांक आणि हे पहिल्या क्रमांकावर आहे. ठीक आहे, ओके, पुढं 10वा प्रश्न, अलीकडे चुरू राजस्थान येथे कोसळलेले भारतीय हवाई दलाचे स्पेस ॲट जॉगर विमान कोणत्या दोन देशांनी संयुक्तपणे विकसित केले होते असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. आपण इन डिटेल जर पाहायला गेलं, अलीकडे राजस्थान राज्यातील चुरू परिसरात भारतीय हवाई दलाचे एक स्पेस ॲट जॉगर लढाऊ विमान कोसळले. या अपघातात दोन वैमानिकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. स्पेस ॲट जॉगर विषयी संपूर्ण माहिती आपण बघूया. स्पेस ॲट जॉगर भारतात शमशेर असेही म्हणतात, ज्याचा अर्थ न्यायाची तलवार असा. डिटेल पाहूया अजून. हे विमान ब्रिटन, युनायटेड किंगडम आणि फ्रान्स यांनी संयुक्तपणे विकसित केले आहे. ब्रिटिश एअरक्राफ्ट कॉर्पोरेशन UK आणि बर्गट एव्हिएशन फ्रान्स म्हणजे आताचा डसॉल्ट एव्हिएशनचा भाग या लढाऊ विमानाची रचना आहे. स्पेस ॲक्ट म्हणजे Society European de Production de Avion L Avion de Ecole de Combat ET D AP आणि टॅटिक हे एक जुळे इंजन असलेले जमिनीवर हल्ला करणारे विमान ग्राउंड अटॅक एअरक्राफ्ट आहे. भारताने याचा प्रथम वापर 1980 या दशकात केला होता आणि 25 पर्यंत काही स्क्वॉड्रनमधून अजूनही ते वापरले जात होते आणि तो काय झाला आता कोसळलेला आहे. आणि कोणत्या दोन देशाचा आहे आपण जर पाहायला गेला, दोन देश जर पाहायला गेले तर फ्रान्स आणि ब्रिटनचा आहे. ठीक आहे, 11वा प्रश्न पाहतोय, अलीकडे 25वा राष्ट्रीय मत्स्यव्यवसाय दिन कुठे साजरा करण्यात आला? तर तो भुवनेश्वरमध्ये साजरा करण्यात आलेला आहे. 25वा राष्ट्रीय मत्स्य शेतकरी दिन 10 जुलै 2025 रोजी भारतीय कृषी संशोधन परिषदच्या केंद्रीय गोड्या पाण्यातील जलसंवर्धन संस्था भुवनेश्वर येथे साजरा करण्यात आला. मित्रांनो, 10 जुलै हा दिवस आपण राष्ट्रीय मत्स्य व्यवसाय दिन साजरा करतो. 12वा, अस्मिता वेटलिफ्टिंग लीग अलीकडे कोठे सुरू झाली आहे? तर मोदीनगर उत्तर प्रदेशमध्ये सुरू झाली आहे. 13वा प्रश्न, नीती आयोगाने जारी केलेल्या ईशान्य प्रदेश जिल्हा SDG निर्देशांक 23-24 मध्ये कोणत्या 3 राज्यांना फ्रंट रनर्स म्हणून मान्यता देण्यात आली आहे? तर वरील सर्व, मिझोरम, सिक्कीम आणि त्रिपुरा, लक्षात असू दे. पुढं 1 जानेवारी 26 रोजी कोणता देश युरोझोनचा 21वा सदस्य देश बनणार आहे? तर उत्तर आहे बल्गेरिया बनणार आहे. 15वा प्रश्न, शहरी गरीब महिलांना डिजिटली सक्षम करण्यासाठी कोणत्या भारतीय राज्याने डिजी लक्ष्मी योजना सुरू केली आहे? मित्रांनो, प्रश्न खूप मस्त आहे. डिजी लक्ष्मी योजना सुरू करणारे राज्य कोणते आहे? आपल्याला असा सिंपल आणि साधासा प्रश्न विचारणे तो सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, कारण की असे काही प्रश्न पडतात जेणेकरून आपल्याला असं वाटतं की बाबा याचं उत्तर कर्नाटक असेल किंवा काय असेल, म्हणून आपण परफेक्ट माहीत असणं सुद्धा आपल्याला तितकंच महत्वाचं आहे. ठीक आहे, बघा आपण जर बघितलं, लास्ट टाइमची एक योजना पाहिली होती, ती योजना सुद्धा आपण सगळ्या घेत असतो आणि प्रत्येक योजनेचा आपण संपूर्णपणे माहिती आपल्याला द्यायचं काम असतं. ठीक आहे, म्हणून या योजनांचा परिपूर्ण आपण अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि मित्र हो, तुम्हाला थोडंसं बोलायचं म्हणजे काय, आपण जो काही अभ्यास करता, लक्षात असू दे, आपण जो काही अभ्यास करता, जो काही करंट अफेअर रोज करता, रोजचे 20 प्रश्न असतात आणि ते सर्व ते सर्व प्रश्न आपण अभ्यास करणं गरजेचं आहे, जेणेकरून लिहून घेतलं तर आणखी खूप आपल्याला त्याचा खूप मोठा बेनिफिट होऊ शकतो. ठीक आहे, याचं उत्तर आहे आंध्र प्रदेश, लक्षात असू दे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन 16वा, जगातील चौथ्या सर्वात मोठा जैवइंधन ग्राहक कोण बनला आहे? तर आपला देश भारत बनलेला आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन मित्र 17वा, खाली कोणते राज्य रेशनसाठी फेस ID वापरणारे पहिले राज्य बनले आहे? हिमाचल प्रदेश राज्य बनले आहे. कोणत्या केंद्रीय मंत्र्यांनी अलीकडे इंडिया एनर्जी स्टोरेज वीक 25 चे उद्घाटन केले आहे? ठीक आहे, लक्षात ठेवा, हर्ष मल्होत्रा यांनी केलेले आहे. 19वा, स्लाइस या फिनटेक कंपनीने भारतातील पहिली UPI चलित बँक शाखा कुठे सुरू केली आहे? तर ती बंगळुरूमध्ये सुरू केली आहे. 20वा प्रश्न, संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेच्या विशेष दूत फ्रान्सिस्का अल्बनीज यांच्यावर अलीकडे कोणत्या देशाने निर्बंध लादले आहेत? तर अमेरिका देशाने निर्बंध लादले आहे. ठीक आहे, ओके. आजचा प्रश्न, 17वी ब्रिक्स शिखर परिषद कोठे होत आहे? America, Brazil, Japan, Germany. आपल्याला उत्तर सांगायचं आहे. उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, उत्तर देत जा, जेणेकरून आपला स्वतःचा कॉन्फिडन्स लेवल वाढेल. ठीक आहे मित्र, आज आपण इथेच थांबू. उद्या याच वेळी याच टाइम रोजी भेटू. उद्या आपण पूर्णपणे वीकली करंट अफेअर घेऊन येत आहोत. ठीक आहे, धन्यवाद, thank you.